आता होतील सारे जागे तुला फुलहार वाहया. जे करीत होते ढोंग चाडे, कधी झोपायचे कधी व्यस्त असल्याचे. हक्क मिळाले फुकट म्हणून थांबले ते लढाया. हक्क मिळाले फुकट म्हणून थांबले ते लढाया. वेळ नाही त्यांना तुझे उपकार आठवाया. वेळ नाही त्यांना तुझे उपकार आठवाया. तूच दिलेल्या धम्मावर आता हे शंका करायला लागले. तूच दिलेल्या धम्मावर आता हे शंका करायला लागले. शिकले सवरले मोठे श्रीमंत झाले आणि तुझेच बोलणे नाकारू लागले. शिकले सवरले मोठे श्रीमंत झाले आणि तुझेच बोलणे नाकारू लागले. जत्रा उरूस आणि देव्हारे यांचे अजून सुटले नाही. जत्रा उरूस आणि देव्हारे यांचे अजून सुटले नाही. 22 प्रतिज्ञा यांच्या अजूनही लक्षात आले नाही. फेसबुक इन्स्टा गरम करतो तुझे स्टेटस ठेवून आम्ही. फेसबुक इन्स्टा गरम करतो तुझे स्टेटस ठेवून आम्ही. तू दिलेले आर्य अष्टांगिक मार्ग एकही माहीत नाही. झालंय इतकं सहज की विसरलेत ते वाट चालाया. झालंय इतकं सहज की विसरलेत ते वाट चालाया. वेळ नाही त्यांना तुझे उपकार आठवाया. वेळ नाही त्यांना तुझे उपकार आठवाया.